तर हिंदी सक्तीविरोधात ठाकरे बंधू एकत्र येऊन 5 जुलै रोजी मोर्चा काढणार होते. मात्र त्याआधीच सरकारनं हिंदी सक्तीविरोधातील GR रद्द केला आणि आता मोर्चाऐवजी विजयी सभा होणार आहे. या पार्श्वभूमीवर कल्याणात अनेक ठिकाणी विजयाचे बॅनर्स लागलेले आहेत. या बॅनरवर ठाकरे हे नाव नसून ब्रँड आहे जो सरकारलाही झुकवतो, असा बॅनर सध्या चर्चेचा विषय बनलाय. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमजद खान यांनी.
हिंदी सक्ती विरोधात 5 जुलै रोजी ठाकरे बंधू एकत्र येऊन मोर्चा काढणार होते, मात्र सरकारने हिंदी विषयीचा जे GR होता ते रद्द केला आहे आणि आता मोर्चाऐवजी विजय सभा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये काही ठिकाणी बॅनर लागले आहे. सध्या एक बॅनर या ठिकाणी लागला आहे आणि या बॅनरवर लिहिला गेला आहे, ठाकरे ब्रँडचा धसका घेतला, ठाकरे केवळ नाव नाही ती ताकद आहे जी सरकारला झुकवते. आणि या बॅनरवर उद्धव आणि राज ठाकरे यांचा हात मिळवणीचा फोटो आहे आणि हा बॅनर दोन तरुणांनी लावला आहे जे पदाधिकारी आहेत. सध्या 5 जुलैच्या जे विजय सभा यासाठी तयारी सुरू आहे. सध्या कल्याणमध्ये अशा प्रकारचे बॅनर काही ठिकाणी लागले आहे, त्यापैकी एक हा बॅनर आहे. हा बॅनर चर्चेचा विषय ठरला आहे. कॅमेरामॅन प्रभात दास, अमजद खान, NDTV Marathi, Kalyan.